पुणे जिल्हा परिषदेच्या गटगणांच्या फेररचनेत खेड तालुक्यातील गटगणांमध्ये फार मोठ्या प्रमाणात फेरबदल करण्यात आले होते. यावर इच्छुक उमेदवारांनी हरकती घेतल्या होत्या. त्याची दखल घेत जिल्हाधिकारी यांनी खेड तालुक्यातील पाईट, mahalunge आणि मेदनकरवाडी गटात काही बदल केल्याची बाब समोर आली आहे. खेड तालुक्यात 8 गट व 16 गण झाले आहेत. यावर तब्बल 87 हरकती दाखल झाल्या होत्या. खेड तालुक्यात नव्याने एक गट तयार करण्यासाठी पूर्वी अस्तित्वात असलेल्या सर्व गट गणांमध्ये फेरबदल करण्यात आले होते. भौगोलिक सलगता न राखता गटाचे अंतर, क्षेत्रफळ कशाचाही विचार न करता तोडफोड करण्यात आली होती. यामुळे मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्या होत्या. सर्वाधिक हरकती पाईट, काळूस व mahalunge गटाबाबत दाखल झाल्या होत्या. सर्व हरकतींची दखल घेत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी खेड तालुक्यातील पाईट, mahalunge आणि मेदनकरवाडी गटात काही बदल केले आहेत. वाडा वाशेरे, कडूचा, रेटवडी, वाफगाव, पिंपळगाव तर्फे खेड मरकळ या 4 गटांमध्ये कोणतेही बदल करण्यात आलेले नाही. मेदनकरवाडीत काळूस गाव घेण्यात आले आहे. फेररचनेत अत्यंत सोपा असलेल्या मेदनकरवाडी गटात काळूस गाव नव्याने आल्याने हा गट थोडा कठीण झालाय. पाईट आंबेठाण गटात देखील मोठे बदल करण्यात आले आहेत.